खरं तर अ, बोलायचं झालं तर सत्य हे कधी पराजित होत नसतं आणि लोकांनी सत्याच्या बाजूने उभं राहून अ, तसा निर्णय दिलेला आहे आणि तो निर्णय आपण बघतच आहोत. अजूनही पूर्णपणे निकाल आलेले नाही आहेत, पण मला असं वाटतं की कुठेतरी ते निकाल आपल्या अ, आपल्याच बाजूने असतील. नक्कीच अ, अ, ज- महाराष्ट्राची जनता ही अ, खूप सज्ञान आणि हुशार आहे. त्यामुळे त्यांना माहिती आहे की अ, हे जे काही चाललेलं आहे किंवा अशा प्रकारच्या ज्या गोष्टी केल्या जात आहेत त्या किती अ, खऱ्या आहेत किंवा किती खोट्या आहेत. त्यामुळे कुठे उभं राहायचं, कोणासोबत उभं राहायचं आणि किती उभं राहायचं हे महाराष्ट्राच्या जनतेला चांगलंच माहिती आहे आणि ते वेळ आल्यावरती ती जागा दाखवूनच देतात. नक्कीच, कारण काँग्रेसची विचारधारा ही नेहमीच सेक्युलरिझमची राहिलेली आहे. त्यामुळे मग धर्म असो, जात असो, पंथ असो, लिंग असो, सगळ्याच अ, अ, गोष्टींमध्ये अ, अ, काँग्रेसची विचारधारा ही नेहमीच आमच्या बाजूनी राहिलेली आहे. त्यामुळे नक्कीच एल जी बी टी साठी होत असलेल्या वेगवेगळ्या मुवमेंट्स आणि आत्तापर्यंतचा झालेला विकास हा त्याच्यापेक्षा दुप्पट असेल अशी माझी अ, नक्कीच खात्री आहे. अ, कार्यकर्ता हा पक्षाचा केंद्रबिंदू असतो. त्यामुळे पक्ष कोणीही कुठेही घेऊन गेलं तरी पण अ, कार्यकर्ता हा तिथेच असतो. त्यामुळे आपल्याला दिसतंय ते यश की कार्यकर्त्यांनी क- जशा प्रकारे मेहनत घेतली आहे, मतदारसंघांमध्ये असू दे किंवा मग जी जनता आपल्या अ, पवारसाहेबांच्या पाठीशी आत्तापर्यंत उभी राहिलेली आणि ह्या पुढेही उभी राहील, तर अ, त्या जनतेने देखील आपला कौल दिलेला आहे. त्यामुळे पक्ष कोणी कुठेही घेऊन गेलं तरी माझ्यासाठी माझा हा पक्षच माझा पक्ष, त्यामुळे अ, त्याच्यामध्ये काही दुमत नाही आहे. आणि अ, कार्यकर्ता नक्कीच, जसं मी बोलले की केंद्रबिंदू आहे, तर पक्ष हा कार्यकर्त्यामुळे चालत असतो आणि अ, कोणीही त्याला कुठे घेऊन गेलं तरी काही फरक पडत नाही.
अशाच आणखी महत्त्वाच्या घडामोडींसाठी लय भारीच्या यूट्यूब आणि फेसबुक पेजला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा.